Delivery सोपी व्हावी असं प्रत्येक गर्भवती महिलेला वाटतं ना? मग 9व्या महिन्यात या काही गोष्टी नक्की फॉलो करा. Hello, hi, welcome in Aarogyasakhi. रोज हलकी वॉकिंग करा, 15 ते 20 मिनटं किंवा त्याहून जास्त जर डॉक्टरांनी सजेस्ट केलं असेल तर हलकं वॉकिंग नक्की करा, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन सुधारेल. तसंच डॉक्टरांनी सांगितलेले ब्रिदिंग एक्सरसाइज नक्की करा, पण हो, एक्सरसाइज करताना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. तसंच तिसरं म्हणजे गरम पाणी प्या, जेणेकरून पचन चांगलं राहील. गरम किंवा कोमट पाणी पिलं तरी चालेल, जेणेकरून कॉन्स्टिपेशन होणार नाही. तसंच चौथं म्हणजे सकस आहार घ्या. त्यामध्ये खजूर, दूध, तूप, सूप, भरपूर पाणी, भरपूर पालेभाज्या, सो ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आहारामध्ये नक्की समाविष्ट करा. तसंच पाचवा म्हणजे जास्त ताण घेऊ नका, पॉझिटिव्ह राहा, स्ट्रेस घेऊ नका, कुठलाही व्यायाम डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नका. आणि हो, Delivery easy हवी असेल तर हा व्हिडिओ सेव्ह करा, ज्या कोणी गर्भवती माता आहेत त्यांच्यासोबत Share करा, आवडला असेल तर Like करा आणि हो, फॉलो करा आरोग्यसखीला. आत्तापर्यंत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.